अखिल भारतीय मराठा महासंघाचा वधूवर पालक मेळावा उत्साहात राजर्षी शाहू स्मारक भवन येथे संपन्न झाला. यावेळी मेळाव्याचे स्वागत चंद्रकांत पाटील यांनी केले. प्रास्ताविक करताना जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी वधूवर मेळावा घेणे ही काळाची गरज बनली आहे आणि जिल्ह्यात विविध ठिकाणी अशा वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना मराठा महासंघ राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक म्हणाले, सध्या विवाहप्रसंगी वधूवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्याचा नवीन पायंडा पडत आहे. याविषयी मेळाव्यात असे ठरले की छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे प्रेरणास्थान असून विवाहप्रसंगी त्यांचा पुतळा पूजन करून स्मरण करणे ही जमेची बाजू असून स्फूर्ती देणारीही आहे. त्यांनी व्यक्ती म्हणून केलेला पराक्रम संपूर्ण जगाला आदर्श आहे. अशा या पराक्रमाला दैवत्व दिले तर छत्रपती शिवाजी महाराजांचे कर्तृत्व संपेल. तरी समाजाने विवाहप्रसंगी व विविध कार्यक्रमाप्रसंगी शिवरायांचे पूजन करावे, पण आरती करण्याचा नवा पायंडा पाडू नये असा ठराव करण्यात आला. यावेळी बोलताना वसंतराव मुळीक यांनी कुंडलीपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व द्यावे. सध्या मुलामुलींची वये पस्तीसपेक्षा जास्त वाढत असून मुलांच्या पालकांचे परजिल्ह्यातून आर्थिक फसवणूक होत आहे, तरी पालकांनी सावध राहावे. विवाहप्रसंगी शहाण्णव कुळीचा बाऊ करू नये. पालकांनी दोनदा अक्षता टाकून चुकीचा पायंडा घालू नये, असेही वसंतराव मुळीक यांनी सांगितले. यावेळी विवाहातील अडचणीविषयी अनेक पालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मेळाव्याला एकूण एकशे सत्तावीस नोंदी झाल्या. या मेळाव्यात सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता राहुल तोंडले, महेश कांजर, सदाशिव कृष्णात पवार, राजदीप सुर्वे, मानसिंग जाधव, इंजिनिअरिंग व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे उपाध्यक्ष संतोष मंडलिक, शरद साळुंके यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन युवक जिल्हा अध्यक्ष अवधूत पाटील यांनी केले. यावेळी शंकरराव शेळके, प्रकाश जाधव, शिवाजी मोरे, डॉक्टर लक्ष्मीकांत नलवडे, सरदार पाटील, जयसिंगराव हवलदार, प्रताप नाईक, मिलिंद चव्हाण, सचिन इंगवले, डॉक्टर विद्या साळुंके, संयोगिता देसाई, संजीवनी चौगले, मिनल मुळीक, पूजा मुळीक यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.